पुण्याच्या पूरमय परिस्थितीला जबाबदार राजकीय नेते आणि प्रशासन. यंत्रणा सक्षम नसल्या आणि असलेल्या मोडीत काढलेल्या असल्या की शहरवासियांची आबाळ होऊन अख्ख्या शहराची कशी वाट लागते ते पुणे शहराने गुरुवारी अनुभवले. पावसाच्या या थैमानात सात जणांचा बळी गेला. पाऊस जोरातच पडला, पण हवामान खात्याचे अगम्य इशारे, धरणातून पाणी सोडण्याबाबत समन्वयाचा अभाव यात भरडला गेला तो सामान्य पुणेकर. वेळोवेळी चर्चा झडूनही निसर्गाला अक्षरशः ओरबाडून त्याच्या उरावर उभे राहत असलेल्या विकास प्रकल्पांमुळे ज्या सामान्य माणसांसाठी हे सगळे केले जात असल्याचा आव आणला जातो, त्याचेच जगणे किती जिकिरीचे झाले आहे याचाही प्रत्यय आला. शहरवासियांना ज्या हालांना सामोरे जावे लागले त्याची उत्तरे मागायची कोणाकडे, या निरुत्तरित प्रश्नाने गुरुवार मावळला. आजचा दिवस मागील पानांवरून पुढे असेल की यातून काय शिकणारा प्रश्न संपलेले नाहीतच. पावसाने संततधार स्वरूपात हजेरी लावून आपण मोठ्या मुक्कामासाठी आलो आहोत याची चुणूक दाखवायला बुधवारी सायंकाळीच सुरुवात केली होती. रात्री उशिरा त्याने जो जोर धरला त्याने विशेषतः नदीकाठी राहणाऱ्या पुणेकरांच्या मनात शंकेची पाल नक्कीच चुकचुकली. KHADAKWASALA धरणातून बुधवारी दुपारीच विसर्ग वाढविण्यात आला होता, जो जोरदारेमुळे मध्यरात्री आणखी वाढला.